आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगावात उभे राहत आहे घनदाट जंगल, चमत्कार की शाप? चाळीसगाव तालुक्यात तशी वृक्षांची कत्तल मोठ्या प्रमाणात होत आहे. वृक्ष लागवडीच्या नावाने बोंब आहे, मात्र मोठमोठाले डेरेदार वृक्ष बिनधिकृतपणे दिवसाढवळ्या कापले जातात आणि जवळच्याच मालेगाव धुळे येथील व्यापारी राजरोसपणे वाहतूक करून घेऊन जातात. याकडे कुणाला लक्ष द्यायलाही वेळ नाही किंवा कोणाला त्याचे सोयरसुतक नाही. मात्र या उलट शहरात मोठे घनदाट जंगल उभे राहत असल्याचे चित्र पाहायला मिळते. हे जंगल कोणी लावले नाही, याला कोणी पाणी देत नाही किंवा त्याचे कोणी संवर्धन करत नाही, तरी देखील निर्धाराने हे जंगल उभे राहत आहे. ते दुसरे तिसरे कुठे नसून चाळीसगाव शहराच्या मधून वाहणाऱ्या डोंगरी आणि तितूर नदीमध्ये होत आहे. शहरातून वाहणाऱ्या डोंगरी आणि तितूर नद्यांचे मिलन झाल्यानंतर पुढे तितूर नदी दत्तवाडी छोटा पूल, मोठा पूल अशा मार्गे पुढे ओझरकडे रवाना होते. या संपूर्ण प्रवासात आता तिथून नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर जलपर्णी झाली असून नदीच्या काठावर आणि मध्यभागी जिथे मिळेल तिथे मोठमोठाली काटेरी झाडे उभे राहिली आहेत. मध्यंतरी काही सामाजिक सेवाभावी संस्थांनी जलपर्णी काढण्यासाठी प्रयत्न केले, तसे कामही केले, मात्र त्या प्रयत्नांना लोकसहभाग फारसा मिळाला नाही. म्हणून प्रामाणिकपणे केलेला हा नदी सफाईचा प्रयत्न औटघटकेचा ठरला आणि आता पुन्हा नव्याने संपूर्ण नदी जलपर्णी आणि काटेरी झाडांनी व्यापून टाकली आहे. चाळीसगावच्या नगरपालिकेला आणि आरोग्य विभागाला ही गोष्ट कौतुकाची आणि भूषणाची वाटते की काय म्हणून इकडे फारसे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. मात्र या संपूर्ण उभ्या राहत असलेल्या जंगलामुळे ढास वेगवेगळ्या प्रकारची जनावरे येथे आश्रयाला राहत असल्याने आता रोगराईला आमंत्रण सुरू होत आहे. तर या काटेरी झुडपांच्या आडोशाने काही अवैध धंदे, अनैतिक प्रकार देखील होत असल्याच्या अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत. तेव्हा यावर उपाययोजना व्हावी अशी अपेक्षा आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.